kolhapur जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी अलीकडे केलेल्या विधानाने कोल्हापूरच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात खळबळ माजली असून ज्याप्रमाणे त्यांनी सांगितले होते की जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये राष्ट्रवादी पक्षाला ताकद देण्यासाठी तालुक्यातील मातब्बर नेत्यांचा वेध घेतलाय, नेम चुकणार नाही आणि त्या अनुषंगाने मुरगुडमधील एका खाजगी कार्यक्रमामध्ये मंत्री मुश्रीफ आणि गोकुळचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील यांना जमलेल्या कार्यकर्त्यांनी एकाच पुष्पहारात गुंफल्यामुळे कोल्हापूरच्या राजकीय क्षेत्रामध्ये चर्चांना उधाण आले. रणजितसिंह पाटील आणि प्रवीणसिंह पाटील यांच्यात दरी निर्माण झाल्यानंतर प्रवीण पाटील हे मुश्रीफ यांच्यासोबत राहिले. आता विरोधात गेलेले रणजितसिंह पाटील ही मुश्रीफ यांच्या जवळ आल्याने मुरगुडसह तालुक्यात नवीन आघाड्यांचे संकेत मिळत आहेत. विशेषतः मुरगुड नगर परिषदच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन नेत्यांच्या एकत्र येण्याने एकत्रितपणे निवडणूक लढण्याच्या चर्चांना उधाण आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमात राजेखान जमादार ही मंचावर उपस्थित होते. हसन मुश्रीफ, रणजितसिंह पाटील आणि राजेखान जमादार हे एकत्र आल्याने मुरगुडच्या राजकीय वर्तुळात नव्या समीकरणांची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.